सॉन्ग पर कॉपीराइट आ गया था, पर मैं वीडियो डिलीट कर दिया हूँ. शिवशंकर, हॅलो शिवशंकर, मोस्ट welcome. जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? शिवानी पोलीस आहे, शिवानी पोलीस आहे, पुणे पोलीस है. कब से मैं किसी को सब्सक्राइब नहीं कर पा रहा हूँ. अरविंद, क्या दिक्कत आ गई पता नहीं. I am come back in few minutes. Okay. ताईला विचार मी कोण आहे मग. किसी को सब्सक्राइब भी नहीं कर पा रहा हूँ, ऑन हो जाता है. ओके. आज लवकर लाईव्हला ताई. अमोल, शिवानी पोलीस आहे पुण्यामध्ये, म्हणजे पुण्यामधूनच आहे ती, पण पोलीस आहे. ओके, लाईव्हला लाईक करा पटापटा. चॅनलवर कोण नवीन असेल, मला 2 मिनिटांसाठी ब्ल्यू द्या. <laughs> साक्षी, मोस्ट welcome. जेवण झालं का? कशी आहेस? हा दिला अमोल. अमोल. मॅडम कुठले आहेत? मी पुणे, महाराष्ट्र. शिवशंकर, तुम्ही कुठून आहात? पोलीस हो या चोर, ये यूट्यूब है, यहाँ सब एक है. हेडमास्टर जी. अरविंद, रोते नहीं, हो जाएगा, सब ठीक हो जाएगा, कॉपीराइट हटाया जाएगा. Okay, Jalna. Okay okay okay. Comment करा पटापटा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हवर कोण नवीन असेल, लाईव्हला लाईक करा. शिवानी, मेंबरशिप घे तू, म्हणजे ग्रीन मेसेज होत, सॉरी, तुझं नाव ग्रीन होईल. कमेंट करा पटापटा. हेड मास्टर, मग हवा खायची का जेलची? उनको, हेड मास्टर जी को मराठी नहीं आता. शिवानी, हेड मास्टर जी को मराठी नहीं आता, तो अब मैं क्या करूं? शिवानी, कोणे माहीत आहे का तुम्हाला? हो हो, मी दुपारीच समजलं मला.
उभं राहायचंय.
साक्षी, मला दुपारीच समजलं.
सीपी गावाची
तो अब मैं क्या करूं? हो जाएगा. साक्षी, हाय.
दोन.
<laughs> मला दुपारीच माहीत झालं, पण तुझ्या लाईव्हवरून मला टाइमच भेट, मी थोडा वेळ होते तुझ्या लाईव्हला, तिला जॉईन केलं आणि मी झोपले होते ना. जय श्रीराम, जय श्रीराम ताई. मैं जरा जयपूर होकर आता हूँ.
नहीं जाना है जयपुर, यही रुको सभी लोग. कहीं नहीं जयपुर, सिर्फ महाराष्ट्र में रुको सभी लोग और कमेंट करते रहिए, सपोर्ट करते रहिए. साक्षी आली रे आली. जेवण केलं का साक्षी तू? जाऊ का मी साक्षी? कुठे जायचंय शिवानी? कुठे जाती? मेंबरशिप तर घे. शिवानी पोलीस आहे. बस, तू जॉईन केलं ना तिला. आता मी तुझा ब्ल्यू घेते. हाय शिव. हो, झालं रावल्या, जाते झोपायला. Okay okay okay. तुला मेंबरशिपचं समजलंय का शिवानी? मेंबरशिपचं समजलंय? सौरभ, most welcome. जेवण झालं का? कसं आहेस? गप धमकी. आता मी शिक्षक कंत्राटी आहे, जिल्हा पालघर, तालासरीमध्ये. अरे वा, मस्त. पालघर ना? रिटर्न काढून घ्या. हा, घेतला. जय श्रीराम अरविंद, जय श्रीराम. करून ताई लाईव्ह आहे शिवानी. काय? ताई लाईव्ह आहे शिवानी. हा, मी तिला सांगते लाईव्ह चालू आहे. जयपूर से दो कॉल आ चुके हैं ताई, बोलो तो 5 मिनट घुमाऊ. ओके ओके, 5 मिनिट घुमाइए. हो, झाले जेवण. हर हर महादेव, हर हर महादेव. साक्षी, जाऊ का मी आता? हर हर महादेव. बोललो तुझ्या संगती दोन शब्द, जातो मी. ओके. तुम्ही जेवला का? हो सौरभ, माझं जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करा. का रे राहुल? साक्षी म्हणत आहे, का रे राहुल?